काही अनिष्ट प्रथा बंद करण्यासाठी आणि ह्या ही चाली प्रथा, ही हुंडाबळी प्रथा बंद करण्यासाठी समाजातील बरेचसे घटक पुढे यावे. हे कोणाला प्रलोभन नसून ही समाजाप्रती प्रबोधन करण्याची आमची छोटीशी एक कल्पना आहे. सर, मी हे अशा आशयाचे जे काल बॅनर लावले, मला कमीत कमी शंभर एक कॉल आले असतील. खूप चांगला विषय हाताशी घेतला आहे म्हणून मला बरेचसे ज्येष्ठ नागरिक असतील, बरेचसे ताई भगिनी असतील, त्यांनी सांगितलं आहे. आणि मी आशा करतो की माझ्या विभागातील किंवा पूर्ण आपल्या नवी मुंबईतील विभागातील लोकांनी पुढे येऊन या ह्या नक्कीच याला आपण पॉझिटिव्हिटी घेऊन या प्रथा आपण बंद करू शकतो.
वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महाराष्ट्रात हुंडाबळी विषय हा चांगलाच चर्चेत आलेला आहे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये जरी हुंडा प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आला असला तरी आजही अनेक ज्या लेकी आहेत त्या हुंडा प्रथेला बळी घेत बळी झालेल्या आहेत, बळी पडलेल्या आहेत. पण या तमाम सबंध या प्रकरणानंतर आज सानपाडा विभागामध्ये हुंडा घेणारा कळवा, पाच हजार रुपये मिळवा, ऑपरेशन लग्न कार्य अशा आशयाचे अनेक जे बॅनर आहेत, फलक आहेत ते सानपाडा विभागात झळकलेले पाहायला मिळत आहेत. आणि त्यासाठी पुढाकार घेणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख बाबाजी इंदोरे आपल्या सोबत आहेत. नेमका काय उद्देश आहे तुमच्या या बॅनरांच्या माध्यमातून, काय संदेश द्यायचा आहे?
तुमच्या माध्यमातून मी समाजाला कळवू इच्छितो की बरेचसे अजूनही हुंडाबळी जात आहेत आणि हुंडाबळी जात आहेत. तर मला असं समजायचं आहे की काही अनिष्ट प्रथा बंद करण्यासाठी आणि ह्या ही चाली प्रथा, ही हुंडाबळी प्रथा बंद करण्यासाठी समाजातील बरेचसे घटक पुढे यावे. हे कोणाला प्रलोभन नसून ही समाजाप्रती प्रबोधन करण्याची आमची छोटीशी एक कल्पना आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून पुन्हा इच्छित कळवतो, माझ्या विभागातील सर्व ज्या महिला असतील, ज्या ज्यांना हे असे काही बळी गेलेले असतील तर त्यांनी आमच्या आमच्यापर्यंत मार्फत आमच्याकडे तुम्ही घेऊन या आणि त्यांना कुठेतरी कायदेशीररित्या पोलिसांच्या मार्फत आम्ही या ह्या प्रथेला कसं बंद करण्यात येईल याचा आमचा छोटासा असा प्रयत्न आहे.
पण कुठेतरी कायदा कमी पडतोय का? वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर ज्या काही आपल्याला घडामोडी पाहायला मिळाल्या तर कुठेतरी कायदा देखील कमी पडतोय, शासन कमी पडतोय?
सर, मी शासनाला बेजबाबदार धरणार नाही. ह्या ह्या अशा वृत्तीबरोबरमध्ये आपली बदनामी होते म्हणून बरेचसे जण पुढेच येत नाहीये. आज आज आपण वैष्णवी ताईंचं प्रकरण पाहता तर अशा अजूनही कितीतरी कितीतरी महिलांनी आत्महत्या केली असतील आणि काही करू पण करू पण इच्छित असेल की हुंडाबळीमुळे त्या खूप त्रस्त झाले असतील, पण फक्त बदनामी बदनामी होऊ शकते. आपल्या आपल्या तिच्याबद्दल त्यांना हे असतं की आपण आपल्या आई वडिलांचं नाव खराब नाही होऊमुळे या या खूप प्रकरण झाकली गेली आहेत. तर तुमच्या माध्यमातून हाच आमचा छोटासा उद्देश आहे की तुम्ही समाजात पुढे पुढे या, समाजातील सगळ्यांनी पुढे यावं आणि या ही जी जी प्रथा आहे याला बंद करण्यात यावी, यशस्वी आपल्याला मिळावं आणि शासनाला त्याची मदत होईल.
दोन्ही कुटुंब उच्च शिक्षित असताना देखील असे प्रकरण घडत आहे, कुठेतरी कायदा देखील कमी पडतो तुम्हाला वाटतं?
सर, हे पाहता हे नवी मुंबई सुद्धा आधुनिक शहर आहे आणि हे जे आताच प्रकरण झालं, या दोन्ही दोन्ही प्र- दोन्ही घरं सुद्धा सुशिक्षित सुशिक्षित आणि अ, आणि अ, वैभवशाली होती, तरी सुद्धा त्यांना हुंडा घेण्याची जी वेळ आली किंवा त्यांना हे काय भूत त्यांच्या अंगी आलं, तर मला असं वाटतं की हे शासनाचंच नव्हे तरी त्यांनी स्वतःची सुद्धा आपल्या कौटुंबिक जी एक जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षित करून त्यांना संस्कार पण तसे घडले पाहिजे की ही अशी असे तुम्ही म्हणजे पाहता तुम्ही पाहता हगवणे कुटुंब सुद्धा खूप वैभवशाली असताना सुद्धा त्यांना प्रत्येक वेळी त्या ताईला ते त्रास छळ देत होते, त्रास देत होते हुंड्यासाठी. त्यांना ती फॉर्च्युनर गाडी दिली असेल किंवा अदर अदर काही विषय असेल, तर माझं एवढंच माध्यम आहे की शिक्ष आधुनिक शिक्षणाबरोबर उच्च शिक्षित बरोबर आपल्या मुलांना तुम्हाला संस्कार देण्याची सुद्धा गरज आहे.
तुमच्या या समाजकार्यातून, मोहिमेतून काय वाटतं तुम्हाला, सकारात्मक बदल पाहायला मिळेल, घडेल, प्रबोधन होईल?
सर, मी हे अ, अशा आशयाचे जे काल बॅनर लावले, मला कमीत कमी शंभर एक कॉल आले असतील. खूप चांगला विषय हाताशी घेतला आहे म्हणून मला बरेचसे जे- ज्येष्ठ नागरिक असतील, बरेचसे ताई भगिनी असतील, त्यांनी सांगितलं आहे. आणि मी तु- आशा करतो की माझ्या विभागातील किंवा पूर्ण आपल्या नवी मुंबईतील विभागातील लोकांनी पुढे येऊन या ह्या नक्कीच याला आपण पॉझिटिव्हिटी घेऊन या प्रथा आपण बंद करू शकतो.
खूप खूप धन्यवाद. हुंडा प्रथेच्या विरोधात बॅनरांच्या माध्यमातून सुरू केलेली बाबाजी इंदोरे यांची ही मोहीम कितपत यशस्वी ठरणार ही येणारी वेळ. कॅमेरा पर्सन राजू शर्मासह गंगासिंग राजपुरोहित, NavaRashtra, नवी मुंबई.